नमस्कार गीत मराठी या माझ्या युट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझे चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा धन्यवाद खर सांगा आत्या बाई माहे चुकत असते काय खरं सांगा आत्या बाई माहे चुकत असते घरातला तुमचा दुगडपणा लोकाले दिसते काय घरातला तुमचा लोकाले दिसते काय अव सांगा आत्या बाई असते काय घरातला तुमचा दुगडपणा लोकाले दिसते काय काम धंदा करून करून माया झाला काम धंदा करून करून माया झाला चेडा तरी तुम्ही बाया जवळ करता माही निंदा तरी तुम्ही बाया जवळ करता माही निंदा भांडणाशिवाय तुम्हाले बाई सुचते भांडणा शिवाय तुम्हाले बाई तरी काय घरात तुमचा दुगडपणा लोकाले दिसते काय घरातला तुमचा दुगडपणा लोकाले दिसते काय अव खर सांगा आत्या बाई माहे चुकत असते काय खर सांगा आत्या बाई माहे चुकत असते काय घरातला तुमचा दुगडपणा लोकाले दिसते काय घरातला तुमचा दुगडपणा लोकाले दिसते काय अव घरादाराच करून मी वाळून गेली बाई घरादाराच करून मी वाळून गेली बाई तरी तुमचा कुटन धंदा काहून व जात नाही तरी तुमचा कुटण धंदा काहून व जात नाही तुमच्या वाणी कधीतरी मी रिकामी बसते काय तुमच्या वाणी कधीतरी मी रिकामी बसते काय घरातला तुमचा दुगडपणा लोकाले दिसते काय घरातला तुमचा दुगडपणा लोकाले दिसते काय अव खर सांगा आत्या बाई मागे चुकत असते काय घरातला तुमचा दुगडपणा लोकाले दिसते काय नेहमी नेहमी सारा असते तुमच बाई खोट नेहमी नेहमी सारा असते तुमच बाई खोट माह्या नवरा माही घेत नाही बाई गोट माह्या नवरा माई नाही घेत बाई गोट काहीतरी गुन्हा तुमचा नसतो काहीतरी काही गुन्हा तुमचा नसतो काय घरात तुमचा दुगडपणा लोकाले दिसते काय घरातला तुमचा दुगडपणा लोकाले दिसते काय खर सांगा आत्या बाई माहे चुकत असते काय खर सांगा आत्या बाई माहे चुकत असते काय घरात तुमचा दुगडपणा लोकाले दिसते काय घरातला तुमचा दुगडपणा लोकाले दिसते काय अरे पाट चारे रीत कर खरी पाट चारे बंधुरा या रीत कर माही सासू आहे या जगाच्या वेगळी माही सासू आहे या जगाच्या वेगळी एका हाताना कधीतरी टाळी वाजते काय एका हाताना कधीतरी टाळी वाजते काय घरातला तुमचा दुगडपणा लोकाले दिसते काय घरातला तुमचा दुगडपणा लोकाले दिसते काय खर सांगा आत्या बाई माहे चुकत असते काय खर सांगा आत्या बाई माहे चुकत असते काय घरातला तुमचा दुगडपणा लोकाले दिसते काय घरातला तुमचा दुगडपणा लोकाले दिसते काय